नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. टीप क्रमांक एक, सकाळी रिकाम्या पोटी चहाचे सेवन करू नका. चहामुळे हाडातील कॅल्शियम कमी होते, त्याचबरोबर भविष्यात डायबिटीस होण्याचा धोका देखील वाढतो. टीप क्रमांक दोन, पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास दूर करण्यासाठी स्त्रियांनी स्वतःच्या हाताने कपडे धुवावेत. टीप क्रमांक तीन, आठवड्यातून किमान एकदा संपूर्ण शरीराला तेलाने मसाज करावा. याने शरीरातील आळस दूर होऊन शरीर चपळ बनते. टीप क्रमांक चार, आंघोळीनंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर आवर्जून लावा, त्यामुळे त्वचा हायड्रेट राहते. टीप क्रमांक पाच, केस गळतीपासून सुटका मिळवण्यासाठी सीताफळाचे फळ नियमितपणे सेवन करावे. हे फळ खाल्ल्याने केसांची चांगली वाढ होण्यासाठी फारच मदत होते. टीप क्रमांक सहा, एका आठवड्यात मानेचा काळपटपणा दूर करण्यासाठी एक चमचा तांदळाचे पीठ, बेसन पीठ, हळद, लिंबाचा रस, टॅमॅटो किंवा बटाट्याचा रस हे सगळे पदार्थ एकत्र मिसळून मानेवर लावा. पंधरा मिनिटांनी घासून स्वच्छ धुवा, त्यामुळे मानेचा काळपटपणा दूर होईल. टीप क्रमांक सात, एक ग्लास गरम पाण्यात चार चमचे लिंबूरस टाकून पिल्याने आतडे स्वच्छ होईल व अपचनाचा त्रास देखील थांबेल. टीप क्रमांक आठ, स्त्रियांनी नियमितपणे चेहऱ्यावर क्रीम लावावी. क्रीम लावल्याने त्वचा टाईट राहते. टीप क्रमांक नऊ, गरम पाण्याने आंघोळ केल्याने डोळे आणि शरीराचे स्नायू कमजोर होतात, त्यामुळे गरम पाण्याने आंघोळ करणे टाळावे. टीप क्रमांक दहा, खोबरेल तेल हे आपल्या त्वचेसाठी उत्तम मॉइश्चरायझर आहे. ज्यांची स्किन ड्राय आहे त्याने आठवड्यातून एक ते दोन वेळा चेहऱ्यावर खोबरेल तेल तेलाने मसाज करावा. असे केल्याने ब्लड सर्क्युलेशन चांगले होऊन स्किन ग्लो करते. टीप क्रमांक अकरा, त्वचा सुंदर, स्वच्छ व चांगली राहावी असे वाटत असल्यास तुम्ही नियमितपणे त्वचेला सनस्क्रीन लावायला चुकूनही विसरू नका. टीप क्रमांक बारा, आपल्या उत्तम त्वचेसाठी सीरम हे फार आवश्यक असते. आपल्या त्वचेच्या प्रकारानुसार आपण सीरम निवड करायला हवी. सीरम लावले तर तुम्हाला त्वचेवर इतर काही लावण्याची गरज भासत नाही.
टीप क्रमांक तेरा, त्वचा खडबडीत खराब झाली आहे असे वाटत असले तरी देखील तुम्ही फेसवॉश वापरणे चांगले नसते. सतत फेसवॉश वापरणे ऐवजी तुम्ही पाण्याने सतत चेहरा धुणे उत्तम आहे. टीप क्रमांक चौदा, उकडलेले बटाटे कापताना चाकू पाण्याने ओला करा, त्यामुळे बटाटे सुरीला चिटकणार नाही. टीप क्रमांक पंधरा, बाजरीचे पीठ लवकर कडू होते. ते कडू होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवल्यास जास्त दिवस टिकते. टीप क्रमांक सोळा, मेंदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे कुरकुरीत होतात. टीप क्रमांक सतरा, छोले करण्यासाठी चणे रात्री भिजत घालण्यापूर्वी त्या पाण्यात सोडा घालण्याऐवजी चार पाच वेळा तुरटी फिरवावी, छोले छान भिजतात. टीप क्रमांक अठरा, ताकामध्ये जिरे, मिरे पावडर व सेंधव मीठ टाकल्याने अन्नपचन चांगले होते. टीप क्रमांक एकोणीस, घरात जास्त मच्छर असतील तर गरम तव्यावर थोडीशी कॉफी पावडर धूर करावा. या वासाने डास मच्छर येत नाहीत. टीप क्रमांक वीस, लोकरीचे कपडे ठेवताना त्यात कडुलिंबाची पाने घालून ठेवल्याने कपडे लवकर खराब होत नाही. टीप क्रमांक एकवीस, सलाड उरले असेल तर मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून गव्हाच्या पिठामध्ये थोडेसे मीठ, आवडीनुसार मसाले आणि सलादची पेस्ट घालून पराठे बनवा. अतिशय चविष्ट पराठे तयार होतात. टीप क्रमांक बावीस, बटाट्याचे चिप्स स्टोअर करताना त्यामध्ये दोन तीन तमालपत्र ठेवा, त्यामुळे जास्त दिवस झाले तरी आपले चिप्स खराब होणार नाहीत. टीप क्रमांक तेवीस, मशरूम स्टोअर करायचे असतील तर धुवून स्टोअर करू नका, त्यामुळे मशरूम खराब होऊ शकतात. त्याऐवजी साफ कपड्याने पुसून स्टोअर करा, त्यामुळे मशरूम जास्त दिवस चांगले राहतात. टीप क्रमांक चोवीस, सुके मसाले साठवून ठेवताना प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवू नका, त्यामुळे मसाल्यांचा वास लवकर उडतो. मसाला काचेच्या बरणीत ठेवावा, त्यामुळे जास्त दिवस झाले तरी मसाल्यांचा वास तसाच राहतो.
टिप क्रमांक पंचवीस. कमी दुधात खीर बनवायची असल्यास थोडेसे तांदूळ पाण्यात भिजत घालून मिक्सरला बारीक वाटून खिरीमध्ये घाला. त्यामुळे कमी दुधात खीर मस्त होते. तसेच खीर बनवताना त्यामध्ये थोडीशी कस्टर्ड पावडर देखील घालावी, त्यामुळे खिरीला चव खूपच छान येते. टिप क्रमांक सव्वीस. हिवाळ्यात तूप खूप घट्ट होते, ते घेताना परत परत गरम करावे लागते. अशा वेळेस स्टीलचा छोटा चमचा गॅसवर गरम करून त्याने तूप काढावे, तूप सहज निघते. टिप क्रमांक सत्तावीस. नुसत्या बेसन पिठाची भजी करण्यापेक्षा थोडीशी मूग डाळ आणि उडीद डाळ भिजवून मिक्सरमध्ये बारीक करून त्यात पीठ मिक्स करून भजी बनवल्यास भजी अजून चविष्ट लागतात. टिप क्रमांक अठ्ठावीस. भाज्या कापण्यासाठी लाकडी चॉपिंग बोर्डचा वापर करावा. फायबरचा चॉपिंग बोर्डचा वापर केल्यामुळे फायबरचे बारीक कण भाज्यांमध्ये मिसळतात, हे आपल्या आरोग्यासाठी चांगले नसते. टिप क्रमांक एकोणतीस. पोहे मोकळे बनवण्यासाठी पोहे भिजवून झाल्यानंतर प्लेटमध्ये पसरून त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालून मिक्स करा. त्यानंतर बनवा. पोहे छान मोकळे सरसरीत होतात. टिप क्रमांक तीस. काकडीमध्ये नव्वद टक्के पाणी असते, त्यामुळे शरीरातील पाण्याची कमतरता पूर्ण करण्यासाठी काकडीचा रोजच्या आहारामध्ये समावेश करावा. टिप क्रमांक एकतीस. काकडीचे स्लाइस करून डोळ्यावर ठेवल्याने डोळ्याखालील काळी वर्तुळे नष्ट होतात. टिप क्रमांक बत्तीस. टूथब्रश आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्यात ठेवल्याने टूथब्रश स्वच्छ होतो. टिप क्रमांक तेहतीस. कारले चिरून मीठ व लिंबू लावून अर्धा तास ठेवावे आणि नंतर भाजी करावी, त्यामुळे भाजी कडू लागत नाही. टिप क्रमांक चौतीस. कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, त्यामुळे भाजी खूपच चविष्ट होते. टिप क्रमांक पस्तीस. मीठ आणि साखरेला पाणी सुटत असेल तर एका सुती कपड्यात थोडेसे तांदूळ घेऊन त्याची गाठ मारावी आणि ही गाठ मीठ आणि साखरेमध्ये ठेवावी. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.